मित्रांनो नमस्कार, वास्तू तथास्तु चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आहे आणि जसे लाखो लोक हा चॅनल फॉरवर्ड करतात तसं तुम्ही सुद्धा हा चॅनल आणि हे जे व्हिडिओ ते लोकांपर्यंत पाठवा, कारण तुम्ही लोकांना चांगली इन्फॉर्मेशन दिली तर त्यांचं चांगलं नक्की होणार आहे. आज थोडा महत्त्वाचा सेन्सिटिव्ह विषय घेतलेला आहे चर्चेसाठी, टॉयलेट आणि वास्तुदोष. मित्रांनो, टॉयलेट हा आपल्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे, कारण टॉयलेट आणि बाथरूम आता हे दोन्हीही आपल्या सकाळचे सर्वात महत्त्वाचे सोबती आहेत, बरोबर? त्यामुळे आपण स्नान करून आपण देवाची पूजा करतो, शुचिर्भूत होतो आणि आपण आपल्या कामास जातो. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर न शौचास झाले नसेल तर आपलं पोट साफ होत नाही आणि अख्खा दिवस खराब जातो. मग ही शौचास साफ होण्यासाठी आणि ते विसर्जन होण्याची जागा जी आहे ती आपल्या घराची टॉयलेटची जागा आहे. मग ही टॉयलेटची जागा आपल्या घरात कुठे असली पाहिजे आणि कुठे नसली पाहिजे याच्या बाबतीत आता आपण चर्चा करणारच आहोत. मित्रांनो लक्षात घ्या, वास्तुशास्त्र म्हणजे निसर्ग नियमानुसार घर कसे असावे याचे शास्त्र आहे. मग या शास्त्रामध्ये कुठे कोणती गोष्टी असल्या पाहिजेत नसल्या पाहिजेत हे स्पष्ट लिहिलेलं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की लोक अशा पद्धतीचे काही गैरसमज करून घेतात की मला वास्तुशास्त्र माहिती आहे, मी वास्तुशास्त्राची पुस्तकं वाचलेली आहेत, मी यूट्यूबवरून कोर्स केला आणि वास्तुतज्ञ झालो. पण मित्रांनो, जिथे वीस वीस बावीस बावीस वर्ष प्रत्यक्ष वास्तू कन्सल्टन्सी करून देखील आम्ही बऱ्याच वेळेला चुकतो, तेव्हा लक्षात येतं की वास्तुशास्त्र अजूनही किती मोठं महान आहे. कारण प्रॅक्टिस मॅन परफेक्ट. कारण तुम्ही शिकू शकता, पण डिग्री, कोणत्या डिग्रीवरती कोणती जागा आहे, कोणतं पद आहे, कोणता झोन आहे हे आपल्याला कळण्यासाठी कमीत कमी शंभर ते दीडशे वास्तू व्हिजिट प्रत्यक्ष केल्या पाहिजेत राहत्या घराच्या. कारण खरी गंमत असते घरामध्ये. कारण कमर्शियलमध्ये काय होतं, <clears throat> industry असू दे, शॉप असू दे, रात्रीची झोप, स्वयंपाक आणि देवपूजा होत नसते, त्यामुळे तिथे बऱ्याच गोष्टी चालून जातात. पण रेसिडेन्शियल म्हणजे आपल्या घरामध्ये खूप बारकाईने सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात आणि कराव्या लागतात. त्यामुळे लक्षात घेता टॉयलेटचा विषय जर आपण पाहिला तर मित्रांनो, पहिली गोष्ट अशी आहे, आपल्या घरात जो आपण स्वतःहून घेतलेला आणि अविभाज्य असा जो काही वास्तुदोष आहे तो म्हणजे टॉयलेट आहे. लक्षात ठेवा, तुम्ही आम्ही कोणीच टाळू शकत नाही.
आणि हा टॉयलेट हा दोष आपल्या घरात आहे, त्यामुळे अनेक गोष्टी बिघडतात. आणि टॉयलेट जर योग्य दिशेत असेल तर कमीत कमी मित्रांनो त्या टॉयलेटच्या वास्तुदोषापासून आपली वीस ते पंचवीस टक्के सुटका नक्की होते. कारण घराच्या आत टॉयलेट शौचची जागा म्हणजे शंभर टक्के दोष. आणि वास्तूच्या नियमानुसार तो जर योग्य ठिकाणी असेल, म्हणजे वास्तुशास्त्र वास्तुशास्त्राच्या नियमानुसार कुठे असावं कुठे नसावं हे जसं ठरलेलं आहे, योग्य ठिकाणी असेल तर कमीत कमी आपली तीस ते चाळीस टक्के वास्तुदोषापासून सुटका होते. एकतर टॉयलेट घरात असणं हा एक वास्तुदोष आहे, पण आपण सध्या अविभाज्य भाग आहे. कारण पूर्वी बघा टॉयलेट घराच्या बाहेर असायचे. घराच्या बाहेर कमीत कमी दहा फुटाच्या अंतरावर कमीत कमी दोन ते फूट अंतर असं बाहेर असायचे टॉयलेटची. त्यामुळे वास्तुदोषाचे परिणाम आपल्यावरती कमी व्हायचे, कारण कोणतीही निगेटिव्ह एनर्जी आहे शरीरातली किंवा उरलेला कचरा जो आहे, मैल आहे, तो सगळा कुठे टाकला जायचा? टॉयलेटमध्ये टाकला जायचा. म्हणजे काय, विसर्जनाचं ते ठिकाण आहे. आपल्या घरात नसणं अतिशय योग्य, पण आहे म्हणल्यानंतर ना आता आपल्याला त्याला काळजीच घेतली पाहिजे. त्यामुळे पहिली गोष्ट टॉयलेटच्या बाबतीत पाच गोष्टी सांगणार आहे. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं जे टॉयलेट आहे ते रोज नीट स्वच्छ घासा पुसा आणि चकचकीत ठेवा. नंबर दोनची गोष्ट आहे, टॉयलेट अतिशय डेकोरेटिव्ह नका बनवू. टॉयलेटमध्ये असे चकमक चकमक छानपैकी मोठमोठे मिरर्स लावलेत, आतलं फॉल सिलिंग केलंय, मस्तपैकी त्याला लाईट्स लावलेले आहेत, कम्फर्ट केलेलं आहे. काही लोकांनी टॉयलेटमध्ये एसी सुद्धा लावलेत, कारण तेवढे ते श्रीमंत आहेत. कारण लक्षात ठेवा, टॉयलेट ही जी आहे ती आपल्या शरीरातील काही विषद्रव्य किंवा साचलेला कचरा विसर्जनाचं ठिकाण आहे आणि तिथे आपण जास्त वेळ बसणं सुद्धा योग्य नाहीये. तुमचं जर टॉयलेट अतिशय छान कम्फर्ट असेल तर तुम्ही तिथे विनाकारण विचार करत वेळ वाया घालवणार आहात. पूर्वी लोक पेपर घेऊन जायचे, आता पेपर बंद झालाय, आता मोबाईल घेऊन बसतायत. अर्धा अर्धा तास टॉयलेटमधून बाहेर येत नाहीत, कारण टॉयलेटमध्ये कम्फर्ट आहे, मोबाईल बघता येतो, कोणी डिस्टर्ब करत नाही. पूर्वी पेपर घेऊन जायचे तरी लोक ओरडायचे, काय पेपर घेऊन जातो टॉयलेटमध्ये. बरोबर आहे मित्रांनो? म्हणजे टॉयलेट ही राहूची, शनीची किंवा पापग्रहांची जागा असं शास्त्र सांगतं. मग अशा निगेटिव्ह ठिकाणी आपण जास्त वेळ बसतो तर निगेटिव्हिटी आपल्यामध्ये जाणार आहे. त्यामुळे कामापुरतं जाऊन लगेचच तुम्ही टॉयलेटमधून बाहेर या. टॉयलेट आणि बाथरूम हे दोन्ही सध्या अटॅच बाथरूम म्हणून कन्व्हर्ट केलं जातं. त्याच्यामध्ये पडदा टाका प्लास्टिकचा, हे सर्वात महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही लक्षात ठेवा, पूर्वी आपण टॉयलेटला गेल्यानंतर ना पाय धुवून घरात येत होतो. त्यामुळे लक्षात ठेवा, टॉयलेट झाल्यानंतर न अटॅच टॉयलेट जरी असलं तरी पाय धुवून बाहेर पडा. सध्या चप्पल घालतात, जातात, करतात, येतात, झाला विषय. ही निगेटिव्हिटी घरात पसरते. नंबर तीनची गोष्ट, टॉयलेटचा दरवाजा उघडा ठेवू नका. टॉयलेटला एक्झॉस्ट फॅन बसवा, व्हेंटिलेशन मोठं ठेवा. कारण <clears throat> निगेटिव्ह पॉवर्स, वास, हा दुर्गंधी सगळी बाहेर जाणं गरजेचं आहे. टॉयलेट स्वच्छ ठेवून तुम्ही त्याला काय करा, आत कापूर कोण ठेवा, कापूर ठेवा किंवा तुम्ही खडेमीठ ठेवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काही सुगंधी पॉकेट्स मिळतात ते सुद्धा अडकवा, जेणेकरून टॉयलेटची दुर्गंधी ही जाणवणार नाही. पुढचा उपाय असा आहे, टॉयलेट जे आहे फुटलेल्या टाईल्स नकोय, तुटलेलं कमोड नकोय, गळकं त्या ठिकाणी बेसिन किंवा गळकं त्याचा फ्लश नको आहे. टॉयलेट जे आहे ते टपटप पळणारं गाणी तिथे पाणी नको आहे. टॉयलेट हे निगेटिव्ह एनर्जी असणारं ठिकाण असल्यामुळे स्वयंपाकघराच्या समोर नसावं, स्वयंपाकघराच्या जवळ नसावं, टॉयलेटच्या जवळ देवघर नसावं, टॉयलेटच्या दरवाजासमोर एक्झॅक्ट बेड नसावा आणि टॉयलेट जे आहे ते मित्रांनो कायम बंद ठेवलं पाहिजे. खडेमिठाच्या पाण्याने फरशा त्याच्या पुसत जा, खडेमीठ ठेवत जा. कायम जे टॉयलेट आहे ते बंद असल्यामुळे काय होतं, त्याचा एक्झॉस्ट फॅन तरी निदान चालू ठेवला पाहिजे. टॉयलेटच्या बाबतीमध्ये अतिशय एक महत्त्वाची गोष्ट सांगतोय, उमरा लावा टॉयलेटला. कडप्प्याचा उमरा लावायचा म्हणजे निगेटिव्हिटी दूर होते. तर हे टॉयलेटच्या बाबतीतले महत्त्वाचे विषय तुम्ही लक्षात ठेवा. टॉयलेट निगेटिव्ह आहे, त्यामुळे जास्तीत जास्त स्वच्छ ठेवा, मोबाईल घेऊन जास्त वेळ बसू नका. काही महत्त्वाचे नवीन प्रॉडक्टची माहिती देतोय मित्रांनो. वास्तू तथास्तूनी हा क्रिस्टल ट्री आणलेला आहे, हा लवकरात लवकर ऑर्डर करा. आपल्याला हॉलमध्ये, घरामध्ये कुठे ठेवायचा हे दा सांगितलं जाईल. अतिशय सुंदर आहे. यानंतर मनी अट्रॅक्शन म्हणजे पैसे वाढवण्याच्या दृष्टीने हा सुंदर ट्री आहे. याचं नाव आहे फेंगशुईचा अतिशय महत्त्वाचा हा गोल्ड कॉईनचा ट्री, घरपोच मागवा. यानंतर मित्रांनो हा सुंदर असा जो ट्री आहे हा ट्री घरपोच मागवा. बघा किती गोमती चक्रांनी डवरलेला आहे. हा कुठे ठेवायचा, जो आपल्या पैशाच्या दृष्टीने खूप उपयोग होतो. अतिशय पॉझिटिव्ह एनर्जी याच्यामध्ये आहे. आपल्या घरात कुठे ठेवायचा याची सगळी माहिती तुम्हाला सोबत मिळते. याचबरोबर आता अक्षय तृतीयेचा मुहूर्त जवळ आलाय. खूप लोकांनी सांगितलं सर आम्हाला श्रीयंत्राच्या काय ऑफर्स आहेत ते सांगा. वास्तू तथास्तु ऑफिसला का कॉल करा, श्रीयंत्राच्या ऑफर्स काय आहेत त्या माहिती करून घ्या. अतिशय सुंदर श्रीयंत्र तुम्ही अक्षय तृतीयेला स्थापना करा. लक्ष्मीचा वरदहस्त या श्रीयंत्राबरोबर तुम्हाला मिळणार आहे. याचबरोबर मित्रांनो काही महत्त्वाचे असे झिबू कॉइन्स आहेत. झिबू कॉइन्स तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे पाहिलेत, पण हा जो गोल्डन पायराईटचा जो झिबू कॉइन आहे तो अतिशय बेस्ट आहे. वास्तू तथास्तु ऑफिसमधून मागवा. हा ग्रीन कलरचा एक आहे आणि हा पिंक कलरचा आहे. या तिन्हीपैकी हा जो गोल्डन कलरचा आहे तो मित्रांनो वेल्थ अट्रॅक्ट करणारा आणि मी कायम वापरतो. असे सुंदर सुंदर प्रॉडक्ट लवकरात लवकर घरपोच मागवा. टॉयलेट आणि वास्तुदोष हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट्स करा आणि फॉरवर्ड करा. आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.